नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे चार क्विंटल, किमान दर सात हजार शंभर रुपये, कमाल दर आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवक आली एकशे साठ क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती करमाळा आवक आली आहे एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती कारंजा आवक आली आहे दोन हजार तीनशे पन्नास क्विंटल, किमान दर पाच हजार नव्वद रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये.